नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या You Tube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. काहीच अभ्यास झाला नसेल मित्रांनो, तुमचा झिरो अभ्यास झाला असेल ना मित्रांनो, आणि शेवटच्या क्षणाला मित्रांनो तुम्हाला परीक्षेला जायचंय आणि खूप भीती वाटते, तर टेन्शन घेऊ नका. important पार्ट कुठला, काहीच अभ्यास झाला नसेल तर या क्षणाला परीक्षेला जाता जाता आपण नेमकं काय केलं पाहिजे तेवढं जरी केलं ना आपण आरामात पास होऊ शकतो. ट्रिक आणि स्ट्रॅटर्जी सांगणार आहे मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ. फक्त दहा मिनिटं तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण ऐका आणि आपल्या मित्रांना मैत्रिणींना पण शेअर करा. दहा मिनिटं कुठेच जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ ऐका, नीट समजून घ्या, नंतर प्लॅन करा. सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, काही घटक असे की जिथे तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. पास होण्यासाठी आपल्याला पस्तीस मार्कांची आवश्यकता असते. वीस मार्क शाळेतून मिळाले तरी सुद्धा आपल्याला ऐंशी पैकी पस्तीसच्या वर मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा आउट ऑफ पण मिळू शकतात. पण पास होण्यासाठी काय करायचं बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्या हातातले मार्क बघा कुठे कुठे, नीट तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट सेक्शन वन लँग्वेज स्टडी, जिथे तुम्हाला दहा मार्क आहे. दहा मार्क मित्रांनो, लँग्वेज स्टडी खूप सोपं आहे. तुम्ही जुन्या दोन तीन प्रश्नपत्रिका बघा, लँग्वेज स्टडी सोडवा, खूप सोपा प्रश्न असतो. इथे दहा मार्क आहे, इथे तुम्हाला दहा पैकी प्रत्येक मुलाला कुठलाही, कारण याच्यामध्ये दोन भाग असतात, एक ए प्रश्न आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सहा पैकी चारच प्रश्न सोडवायचे आहे आणि दुसरा बी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रश्न असतात एक एक मार्काचे. पण इथं ए मध्ये सगळ्यांना आठ मार्क पडू शकतात, कारण चारच सोडवायचेत ना. एकतर अल्फाबेटिकल ऑर्डर असतात, ते शब्दांच्या रिकाम्या जागा भरा असतात, पंच्युएट असतं, एका शब्दापासून अनेक शब्द तयार करायचे असतात, वर्ड चेन असतात, रिलेटेड शब्द लिहा, खूप सोपं असतं. नीट समजून घेतलं तर तुम्हाला चांगले मार्क नक्कीच पडतील, आठ मार्क पडतील. आणि इथे दोघांपैकी एक मार्क जरी पडला तरी आठ आणि एक नऊ जाऊ द्या, इकडे तिकडे गेले तर आठ मार्क हातातलेच आहे. म्हणजे इथे तुम्हाला आठ मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला आरामात मिळू शकतात. त्यामुळे लँग्वेज स्टडीचा थोडासा अभ्यास करा, कॉन्फिडन्स वाढेल आपला. दुसरा मुद्दा आहे ना, पोएट्रीचे प्रश्न सुद्धा खूप सोपे असतात, जे दहा मार्काला आहे. या दहा मार्काच्या प्रश्नामध्ये ए जो आहे ना त्या पोएमवर आधारित प्रश्न असतात आणि बी जो आहे तो अप्रिशिएशन ऑफ the poem असतं. बघा मित्रांनो, ए मध्ये समजा तुम्हाला रायमिंग वर्ड वरती प्रश्न विचारला जातोय, तर रायमिंग वर्ड वगैरे साठी एखादा प्रश्न असतो किंवा एका वाक्यात उत्तरे असतात, रिकाम्या जागा असतात, इथं पाच पैकी तुम्हाला तीन मार्क आरामात मिळू शकतात. आणि अप्रिशिएशन ऑफ the poem मध्ये सुद्धा खूप सोपा विषय असतो. पहिली गोष्ट तुम्हाला कवीचं नाव लिहा, त्याच्यानंतर कवितेचं नाव लिहा, कवितेचा त्याचबरोबर कुठला फिगर ऑफ स्पीच वापरलेला आहे तो लिहा, रायमिंग स्कीम कुठले वापरले ते लिहा. त्याच्यामुळे इथे पण दोन ते तीन मार्क तुम्हाला मिळू शकतात. इथं तीन तीन करून सहा नाही, चला पाचच मार्क मला मिळाले. ओके, इथं तुम्हाला पाच मार्क आरामात मिळू शकतात. त्याच्यानंतर रायटिंग स्किल मधला लेटर रायटिंग हा भाग खूप भारी आहे. काय माहितीये का, तुम्ही पत्ता लिहिला बरोबर का, लेटर रायटिंगचं थोडंसं फक्त ते मुद्दा बघून जा, पत्ता कसा लिहायचा, तारीख कुठे लिहायची, dear friend dear father mother लिहायचं आणि सुरुवातीची दोन तीन वाक्य लिहिली की तुमचं पत्र आणि शेवटच्या सगळ्या गोष्टी लिहिल्या बाबा, your loving वगैरे सगळं लिहिलं तुम्ही, तर तिथे तुम्हाला चांगले दोन तीन मार्क पडू शकतात. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला दोन मार्क तरी आरामात, पाच पैकी दोन मार्क कोणालाही पडू शकतात व्यवस्थित जर तुम्ही लिहिलं, पत्ता बित्ता जर लिहिलं तर तिथं दोन मार्क समजा तुमच्या खात्यात जमा झाले. आपण मिनिमम मार्क पकडतोय.
त्याच्यानंतर डायलॉग रायटिंग सारखा भाग, डायलॉग रायटिंग हा खूप सोपा भाग आहे. त्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न खूप सोपा आहे, ज्याच्यामध्ये दोन मार्क कोणालाही मिळू शकतात. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला सुद्धा मिळू शकतात. डायलॉग रायटिंगची तयारी करा, कमीत कमी दोन मार्क आणि जास्तीत जास्त तीन चार मार्क मिळू शकतात. आपण इथं पण दोनच मार्क पकडू डायलॉग रायटिंग मध्ये, दोनच मार्क. त्याच्यानंतर व्हर्बल टू नॉन व्हर्बल हा पाच मार्काचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला चार्ट बनवायला सांगतात. एक उतारा दिला जाईल, त्याच्यावरून चार्ट बनवायला सांगितलं जाईल किंवा टेबल बनवायला सांगितलं जाईल किंवा डूज आणि डोंट. आपण व्हिडिओ बघितले, रायटिंग स्किलवरती फुल व्हिडिओ बनवले, ती तुम्ही बघा. इथे तुम्हाला पाच पैकी चार मार्क किंवा पाच पैकी पाच मार्क सुद्धा मिळू शकतात. हे पाच मार्क हातातले आहेत मित्रांनो, कोणालाही मिळू शकतात, त्याच्यामुळे इथं लक्ष द्या. आणि ट्रान्सलेशनचे पाच मार्क मित्रांनो तुमच्या हातातले आहेत, कोणालाही मिळू शकतात पाच मार्क. ट्रान्सलेशनची तयारी करा, म्हणजे इथं पाच आणि इथं पाच, बघा किती झाले, पाच आणि पाच दहा झाले, अकरा बारा तेरा चौदा, चौदा आणि चौदा आणि पाच पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, एकोणीस आणि आठ किती झाले बाबा सत्तावीस. तर या ठिकाणी तुमचे इथं सत्तावीस मार्क झाले, बरोबर. आता इथं सत्तावीस मार्क काही न करता मिळतंय. बघा कुठलाही मुलगा असू द्या, त्याला सत्तावीस मार्क आरामात मिळतील ऐंशी पैकी. झालं इथे. आता मी काय सांगितलं, हा सगळा सोपा भाग आहे की ज्याच्यात तुम्हाला ऐंशी मार्क मिळू शकतात, सॉरी सत्तावीस मार्क मिळू शकतात. प्लस अजून तुम्हाला कुठे कुठे अजून बाकी कुठे मिळू शकतात, तुमचे पॅसेज आहेत, त्याच्यानंतर पॅसेजमध्ये आहे सीन पॅसेज, अनसीन पॅसेज मिळून तीस मार्क आहे, त्याच्यावर मी चर्चा केली नाही, त्याच्यात तुम्हाला मार्क मिळू शकतात. समरी रायटिंगमध्ये सुद्धा मार्क मिळू शकतात. समरी रायटिंगसाठी टायटल लिहायचं आणि त्या उतारा वाचून त्याच्यातली काही माहिती तुमच्या शब्दात मिळायची. असे इकडून तिकडून तुम्हाला दहा मार्क जरी आले तरी तुमचे सदतीस मार्क झाले ना भावांनो. शाळेतून पंधरा जरी दिले तरी सात पाच बाराचे दोन, आचालाला या ठिकाणी एक, तरी बावन्न मार्क कसे मिळू शकतात पन्नासच्या पुढे, कोणालाही मिळू शकतात. ही स्ट्रॅटर्जी वापरली किंवा या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास करायचा प्रयत्न केला तर कोणालाही मार्क मिळू शकतात चांगले. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ते जी तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाची आहे, ती म्हणजे संपूर्ण पेपर लिहा. संपूर्ण पेपर लिहा. पेपर जो आहे तो संपूर्ण पेपर लिहायचा प्रयत्न करा, काहीच सोडू नका, काहीतरी लिहा. तुम्ही बातमी लेखन लिहिताना निदान टायटल लिहा, डेट लाईन लिहा, बरोबर, टायटल ते Mumbai fifteenth August to fifteenth August, बाबा आमच्या स्टाफ करून, बरोबर ना. अशा प्रकारे तुम्ही त्या पत्र ते जे काही आहे ना बातमी लेखन वगैरे किंवा कुठलाही पार्ट असू दे, थोडा थोडा का होईना काही ना काहीतरी लिहा. अर्धा एक मार्क शून्य मिळण्यापेक्षा अर्धा ते एक मार्क मिळणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. संपूर्ण पेपर टॉपर जरी असला किंवा ॲव्हरेज मधला मुलगा जरी असला तरी संपूर्ण पेपर कव्हर करणं गरजेचं आहे. आणि जर ग्रामरचा जर अभ्यास करायचा असेल तर ग्रामरचे हे जे काही पार्ट आहेत यांचा अभ्यास, ग्रामरचा जर तुम्हाला बघायचा असेल तर शेवटच्या क्षणाला, आता समजा पेपर आहे तुमचा दोन तीन तासावर आधारित किंवा उद्या पेपर असेल तर शेवटच्या क्षणाला तुम्ही या सगळ्या ग्रामरच्या भागाचा वापर नका करू. सगळ्यात जास्त क्वेश्चन टॅग याचा वापर करा. क्वेश्चन टॅग समजून घ्या, क्वेश्चन टॅग येतं, टेन्स आहे, व्हॉइसेस आहे, अंडरलाईन the clause, हे सगळे आहेत. पण याच्यातून आता समजा खूप कमी वेळ आणि खूप सोपा पार्ट म्हणजे क्वेश्चन टॅग हा सोपा पार्ट आहे, हा बघा. अंडरलाईन the infinitive हा बघा. डब्ल्यू एच क्वेश्चन टाईप बघितलं की लगेच लक्षात येईल. Not only but also, as well as, pickup adjective आहे, मेक it exclamatory आहे, मेक it negative आहे, use able to unable to आहे. त्याचबरोबर अ, अशा प्रकारे काही जे सोपे सोपे पार्ट आहेत ते बघा. ऍक्च्युली हे सगळे महत्त्वाचे आहेत अ, व्या-, ग्रा-, ग्रामरच्या अनुषंगाने, किंवा या सगळ्यांकडे जर तुम्ही बघून गेलात तरी तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. किंवा ग्रामरचा जरा जे बरेचसे प्रश्न आहे ग्रामरवरचे, नव्वद टक्के प्रश्न याच पार्टवरती येत असतात. सहा पैकी सहा प्रश्न याच्या व्यतिरिक्त कुठले विचारले जात नाही शक्यतो आतापर्यंत जर तुम्ही बघितलं तर. तर अशा प्रकारे ही स्ट्रॅटर्जी आपण वापरली पाहिजे पेपरच्या अनुषंगाने, की जेणेकरून काहीच अभ्यास झाला नसेल तरी चांगले मार्क मिळतील. आता बघा, तुम्हाला जाता जाता जर तुम्हाला सगळ्या पोयमचं अप्रिशिएशन आहे त्याच्या नोट्स हव्या असतील, तुम्हाला रायटिंग स्किलच्या नोट्स हव्या असतील, तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी जुन्या प्रश्नपत्रिकांची पण लिंक दिले आणि इम्पॉर्टंट नोट्सची सुद्धा लिंक दिले. तर जुन्या प्रश्नपत्रिकेच्या लिंकवर क्लिक करून जुनी प्रश्नपत्रिका डाउनलोड करा, करून घ्या सगळ्या जुन्या इम्पॉर्टंट, आणि त्यांचा अभ्यास करा. आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स आहे त्यांचा सुद्धा अभ्यास केला तरी चालू शकतो. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच आपण थांबूयात. तुम्ही संपूर्ण ही व्हिडिओ ऐकलीत त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. बाय मित्रांनो, धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणि पहाटे इंग्रजीच्या पेपरच्या दिवशी सकाळी पहाटे पाच ते साडेपाच वाजता मी लाईव्ह येणार आहे. सकाळी लवकर उठून तयार राहा. बाय मित्रांनो, धन्यवाद.